काळ्या मातीचंच घेतलंय मी हे. तर यामध्ये आपण बिर्याणी किंवा मग भाजी बनवू शकतो आणि याला झाकण पण आहे आणि खूप छान आहे, मला आवडलं हे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. पंचवीस मेला आम्ही रोशनीच्या घरी गेलो होतो ना, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे.
आलो आता आम्ही घरी. संध्याकाळचे साडेसहा वाजले आम्हाला घरी यायला. रोशनीच्या घरून निघाल्यानंतर पूजाला तिच्या हॉस्पिटलला सोडला आम्ही आणि येता येता बऱ्याच ठिकाणी ना शॉपिंग करत करत आली मी, त्यामुळे खूप उशीर झाला. आणि मी काय काय शॉपिंग केली तुम्हाला इथे दिसत असेल. बऱ्याच दिवसांपासून मला आहे ना छोटी छोटी ट्री घ्यायची होती घरात ठेवण्यासाठी, किचन ओट्यावरती, किचनमध्ये. तर मी तीन आणली आहे शोची, शोचीचे ही म्हणजे घरामध्ये चांगली असतात. आणि याचं नाव तर मला नाही माहिती, पण छान आहे, सावलीला ठेवण्याचं झाड आहे. त्याचबरोबर इथे मी हे पण आणलेलं आहे. याला आहे ना छोटी लाल छोटी फुलं येतात, ते बोलले की याला फुलं येतील, मग म्हटलं चला हे पण मी घेतलं. तर हे दीडशे रुपयाला, त्याने मला नाव सांगितलं पण मी नेमकी विसरून गेली आहे. आणि याला फुलं वगैरे येत नाही, हे असंच आहे, फक्त पानं पानं आहे. आणि नागफणी, तर हे घरामध्ये चांगलं असतं म्हणून मी घेतलं. हे पण मला दोनशे रुपयाला त्यांनी दिलं, म्हणजे महागच होतं, तीनशे रुपये बोलले पण मी दोनशे रुपयाला त्यांना भाव वगैरे केला आणि घेतलं हे. हे पण मला आवडलं. आणि त्यानंतर मग मला घ्यायची होती मातीची भांडी. तर बऱ्याच दिवसांपासून आहे ना मातीचं भांडं घ्यायचं होतं, पण ते आमच्या सिन्नरला भेटत नाही, ते नाशिकलाच भेटतात. रस्त्याला खूप प्रकारचे असतात, पण इतर वेळेस मी बसमध्ये जायची ना, त्यामुळे मला ते घेता येत नव्हतं. आणि आज मी गाडीवरती गेली म्हणून घेऊन आली. तर हे बघा, काळ्या मातीचंच घेतलंय मी हे. तर यामध्ये आपण बिर्याणी किंवा मग भाजी बनवू शकतो आणि याला झाकण पण आहे आणि खूप छान आहे, मला आवडलं हे. मी तुम्हाला जवळून पण दाखवते. तर हे मला दीडशे रुपयाला पडलं. आणि हे दही लावण्याचं छोटंसं मडकं, हे बघा खूप छान आहे. तर यामध्ये आपण अर्धा किलो दही लावू शकतो, अशा मापाचं आहे. खापरच्या म्हणजे मातीच्या भांड्यामध्ये ना दही खूप छान मस्त घट्टसर होतं. तर मी लावल्यानंतर तुम्हाला नक्कीच दाखवेल. त्याचबरोबर मी तिथूनच ही नाही ही मी नर्सरीतूनच घेतली. तर चिनी मातीची कुंडी, तर ही पण चिनी मातीचीच आहे, ही पन्नासच रुपयाला पडली मला. आणि ही छोटीशी बरणी पण पन्नास रुपयालाच आणली मी, चिनी मातीची, छान अशी मस्त कलरफुल आहे. आणि ही पण चिनी मातीची कुंडी आहे, हिला होल आहे, म्हणजे यामध्ये ट्री लावू शकतो आपण. तर यामध्ये मी हे ट्री लावणार आहे हे वाला, आणि हे मी किचन ओट्यावरतीच ठेवणार आहे.
असं कलरफुल आहे. तर मी घेताना दोन घेतल्या होत्या, याच्या जोडीला अजून एक घेतली आहे याच साईजची, शंभर शंभर रुपयाला घेतल्या मी दोन. पण आल्यानंतर घरात आल्यानंतर ती इथे सोफ्यावरती ठेवली मी, एकावर एक ठेवली आणि मी उठायला गेली, ती गडबडून खाली पडली आणि फुटली. इथून तिथून मी इतकी जपून आणली होती ही माती, चिनी मातीची कुंडी. म्हटलं चला, म्हणजे एवढी घरी जपून आणल्यानंतर शेवटी ती फुटलीच. म्हटलं चला आता काच फुटणं पण शुभ असतं, मग मी पण जास्त विचार नाही केला. शंभर रुपये म्हटलं आपले वाया गेले. थोडंसं टेन्शन पण आलं मला, इथून तिथून जपून आणलं मी. आणि या वस्तू घेत होते तर मिस्टरांचं एकच, किती घेती अजून, आवर पटकन, त्यांची पण सारखी बडबड होती. म्हटलं चला आता गेली एक कुंडी फुटून, परत नाशिक नाशिकला गेल्यानंतर आहे ना मी ना घेऊन येईल अशा कुंडी, मोठ्या साईजमध्ये पण होत्या, पण घेता येत नव्हतं ना एवढं सर्व, मला गाडीवर घेऊन बसताच येत नव्हतं. मी मोठी बॅग, कॅरी बॅग किंवा काही पिशवी वगैरे काहीच नेलं नव्हतं हातामध्ये, फक्त मोबाईल होता आणि छोटीशीच पिशवी होती, तर त्यामध्ये काहीच बसलं नाही व्यवस्थित, सर्व मला असं धरून आणावं लागलं. त्यामुळे मग मी जास्त काही वस्तू घेतल्या नाही. अजून मातीचं एक भांडं होतं तिथं, असं मोठं होतं, ते मला घ्यायचं होतं, झाकणाचंच होतं, पण ते घेऊन बसता आलं नसतं म्हणून मग मी काही घेतलं नाही, त्यामुळे हेच घेतलं मी. तर तुम्हाला सर्वांच्या प्राइस सांगितलंय मी. आता हे झाड आहे ना मला कुंडीमध्येच लावायचं आहे, हे लगेच लावून घेते मी आणि मस्त ठेवते किचन ओट्यावरती. चला हे बघा, आता मी तुम्हाला इथे जवळून दाखवते. हे बघा, हे ना स्वच्छ धुवून ठेवते आता मी, पूर्ण पाण्यातच ठेवायचं हे, एक दिवस पूर्ण पाण्यात ठेवायचं. तर यामध्ये ना दही लावायचं, छान. हे मातीचं आहे, सिमेंटचं वगैरे नाही आहे. आणि हे पण मातीचंच आहे. हे बघा, हे बघा, त्याने वाजून पण दाखवलं असं. तर हे पण पूर्ण एक दिवस पाण्यात ठेवायचं आणि त्यानंतर तेल लावून पुन्हा एक दिवस उन्हात ठेवायचं, त्यानंतर हे यूज करायचं. यावरती मी शॉर्टवरती रील पण केलेली आहे, मातीचं भांडं कसं यूज करावं. पण आता मातीचं भांडं यूज केल्यानंतर आपण ते कसं वापरायचं यावरती पण मी व्हिडिओ करणार आहे. तर हे बघा, हे पण असं आहे, मध्ये खराब आहे, थोडं घासायचं आहे कारण ते असंच असतं तिथे ठेवलेलं. आणि यामध्ये पण आपण छोटी छोटी झाडं फुलं लावू शकतो. ही पण मला आवडली, पन्नास रुपयाला एक. तर इथं नव्हत्या सिन्नरला ना, मी बघितल्या सिन्नरला, पण इथे काही मला त्या व्यवस्थित भेटल्या नाही, म्हणून ही एकच घेऊन आली मी पन्नास रुपयाची. आणि हे नागफणी, याला ना अशी व्हाईट फुलं येतात. तर हे बघा, याला नागफणी म्हणतात. हे घरामध्ये शुभ असतं, चांगलं असतं. आणि हे पण जवळून दाखवते. तर याचं नाव मला माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा काय नाव आहे. आणि याला लाल छोटी छोटी फुलं येतात.
अशा प्रकारचे.
सध्या आता मातीचं भांडं वापरण्याचा वेळ सर्वांनाच लागलं आहे आणि मार्केटमध्ये पण बऱ्याच प्रमाणामध्ये मातीची भांडी आपल्याला दिसतात. मातीची भांडी आणल्यानंतर ती कशी यूज करायची यावरती मी रील पण बनवलेली आहे शॉर्टवरती. मातीचा तवा, तर मातीचं भांडं आपण आणल्यानंतर तर ते पूर्ण एक दिवस पाण्यामध्ये ठेवायचं असतं, कारण ते भट्टीतून आलेलं असतं. त्याला पूर्ण एक दिवस पाण्यात ठेवल्यानंतर मग एक दिवस पूर्ण उन्हामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर पुन्हा त्याला तेल लावायचं. आपण जे भाजीला वापरतो ना तेच तेल वापरायचं आणि तेल लावून पुन्हा ते एक दिवस उन्हामध्ये ठेवायचं. त्यानंतर मग ते यूज करायचं, म्हणजे ते गॅसच्या शेगडीवरती ठेवल्यानंतर तडकणार नाही. आणि काही ठिकाणी ना सिमेंटची पण अशी भांडी मिळतात, तर भांडी घेताना ना चेक करून घ्यायची की ही मातीची आहे की सिमेंटची आहे, कारण बऱ्याच ठिकाणी सिमेंटची पण मिळतात. तर अशा प्रकारे आता ही मी सर्व काही स्वच्छ धुवून घेतली मातीची भांडी. आता ही मातीची भांडी अशीच मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर छोट्या कटोऱ्यामध्ये बसत नव्हती, त्यामुळे इथे मी मोठं घमेलं घेतलं. यामध्येच आता मातीची भांडी ना पूर्ण पाण्यात बुडेल अशा प्रकारे ठेवायची आहे. आता मातीचं भांडं यूज केल्यानंतर ते कसं घासायचं बऱ्याच जणांना माहीत नसतं, तर याला आपल्याला अजिबातही साबण किंवा डिटर्जंट वगैरे लावायचं नाही आहे. मातीचं भांडं यूज केल्यानंतर आपण ते घासण्यासाठी ना ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ किंवा मीठ लिंबू लावून घासू शकतो. त्यामुळे भांडं पण स्वच्छ होतं आणि भांड्याचा वास अजिबात येत नाही. आणि या चिनी मातीच्या कुंड्या, तर मला बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की आर्टिफिशियल झाडांची जास्त घरात गर्दी करू नका, त्यामुळे म्हटलं चला सजीवच झाडं आपण किचनमध्ये लावू. मला आवडतात किचनमध्ये झाडं आणि किचन ओट्यावरती काहीतरी छान असं मस्त डेकोरेट करण्यासाठी मी ह्या कुंड्या घेऊन आली. तर तीन आणल्या होत्या पण एक तर फुटली. तर म्हटलं चला आता हे स्वच्छ धुवून घ्याव्या, कारण खालमध्ये बरीच घाण असते, खराब असतात ना, त्यामुळे. आणि कलरफुल आहे तर मला आवडल्या त्या. आता मी जी ट्री आणलेली होती ना ती पण लगेच लावून देते. तर मला आहे ना हे मोठं ट्री आहे ना हे लावायचं होतं, पण त्याला आहे ना जी कुंडी आहे ना ती छोटी पडली, कारण मी त्याच्यासाठी कुंडी आणलीच नाही, ते प्लॅस्टिकच्या बॅगमध्येच आलं होतं ना. तर म्हटलं चला आता नंतर कधीतरी मी गेल्यानंतर मग त्याच्यासाठी छान मस्त मातीची कुंडी आणणार आहे मी, प्लॅस्टिकपेक्षा मातीची छान वाटेल ना. तर नंतर कधीतरी गाडीवरती जाऊन घेऊन येईल मी. आता सध्या यामध्येच लावते. आणि हे शोचंच झाड आहे, याला फुलं वगैरे काही येत नाही, पण घरामध्ये अशी ग्रीनरी वाढते. आणि ही झाडं मी घरामध्ये ठेवण्यासाठीच आणली आहे, तर हिला उन्हाची काही गरज नसते, सावलीत ठेवण्याचंच हे ट्री आहे. त्यामुळे मग म्हटलं घरातच ठेवू आपण. आणि घरामध्ये असे ट्री मला आवडतात ठेवायला. उन्हामध्ये जे आपण ट्री ठेवतो ती वेगळी असतात, तर मी काही दिवसांनी ती पण आणणार आहे ओट्यावरती मला ठेवायला. पण इथे ना छोटी छोटी मुलं आहे ना झाडांची पानं तोडतात, फुलं तोडतात, त्यामुळे ना कधीतरी असं वाटतं आणावे की नाही, कारण मुलं आहे ना खूप खोड्या करतात दिवसभर इथे ओट्यावरती खेळतात ना लहान लहान मुलं, तर त्याच्यामुळे मग मी बाहेर झाडं ठेवत नाही. आणि या चिनी मातीच्या कुंडीमध्ये जे मी ट्री लावले ना ते जरा मला नवीनच दिसलं नर्सरीमध्ये. रोशनीच्या घरी पण अशाच प्रकारची ट्री लावलेली होती, तिने पण अशा चिनी मातीच्या मोठ्या मोठ्या कुंड्या घेतलेल्या होत्या ना, तर तिथे मी बघितल्या आणि तिलाच ॲड्रेस विचारला होता मी. तर त्या शॉपमध्ये खूप छान छान होत्या, खूप व्हरायटीज होत्या, मोठ्या मोठ्याही मला खूप आवडल्या.
व्हाईटमध्ये पण होत्या. तर मला ते काही शूट करताच आलं नाही, कारण माझ्या मोबाईलची चार्जिंग सर्व काही संपलेली होती आणि स्विच ऑफ झालेला होता मोबाईल. शनिवार असल्यामुळे ना लाईट नव्हती, तिथे पण नव्हती रोशनीच्या घरी आणि सिन्नरला पण लाईट नव्हती. तर त्यामुळे मला फुल चार्जिंग काही करता आली नाही मोबाईलची, नाहीतर मी तुम्हाला सर्व काही ते दाखवलं असतं. खूप छान छान छोट्या मोठ्या सर्वच आकारामध्ये कलरफुल चिनी मातीच्या तिथे कुंड्या होत्या. मी नंतर गेली की तुम्हाला दाखवेलच एक वेळेस. आणि इथे पायरीवरती मी दोन कुबेरची झाडं ठेवलेली, तर एक छोट्या छोट्या पानांचं आहे आणि एक मोठ्या पानांचं. तर कुबेरक्षीचं ट्रे ना उत्तर दिशेला किंवा पूर्वेला ठेवलेलं चांगलं राहतं आणि माझा मुख्य दरवाजा हा उत्तरेला आहे, तर म्हणून मी इथे पायरीवरती ठेवलं. घरामध्ये ठेवलं तरी पण चालतं, कारण ती सावलीत ठेवण्याची ट्रे आहे. तर या छोट्या कुंडीमध्ये जे ट्री आहे ना मोठ्या पानांचं, त्यालाही कुबेरक्षी म्हणतात आणि करसुला पण म्हणतात. ही ट्री आपण घरामध्ये ठेवल्यामुळे घरातली पॉझिटिव्हिटी वाढते, पैशाची चणचण भासत असेल तर ती दूर होते, लक्ष्मी घरामध्ये नांदते आणि त्याचप्रकारे आपल्या घराची प्रगती होते. तर त्यामुळे ही ट्री मी घरामध्ये आणते आणि यावरती मी व्हिडिओ पण केलेला आहे. बऱ्याच ताईंनी माझी झाडं बघून आणलेली पण आहे आणि मला अनुभव पण आले, म्हणून मी सांगते तुम्हाला. अशा चांगल्या काही गोष्टी असतात ना, तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओमधून दाखवत असते. आता मी नागफणीचं पण घरी आणलेलं आहे. आता हे मला माहीत नाही, पण मी तिथे विचारलं नर्सरीत, तर ते बोलले की हे पण शुभ असतं घरामध्ये. अशी शुभ झाडं आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातली पॉझिटिव्हिटी वाढते, घरातलं वातावरण प्रसन्न होतं आणि घराची शोभाही वाढते. सर्व घरामध्ये ग्रीनरी वाटते ना, छान वाटतं. तर हे ट्री मी आणलं होतं, बऱ्याच ठिकाणी मी हे बघितलं होतं, त्यामुळे मी हे घेऊन आली. पण त्यानंतर मला आहे ना बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की हे झाड आहे ना विषारी असतं, तर किचनमध्ये ठेवू नका. त्यामुळे मग आता ह्या ट्रेला मी हॉलमध्ये दरवाजापाशीच ठेवणार आहे. पानांवरती बरीच धूळ बसलेली असते ना, तर त्या ट्रीची पानं पण स्वच्छ धुवून घेतली आणि त्यालाही थोडं पाणी टाकलं. तर हे मी ना माझा मुख्य दरवाजा आहे तर तिथेच ठेवते मी. मला हे खूप आवडलं होतं, म्हणजे दिसायला पण भारी दिसतं. आणि ही नागफणीचं ट्रे ना, याची कुंडी जरा व्हाईट होती, तर यावरती मी असं सिम्बॉल केलं, म्हणजे छान दिसावं ना त्यासाठी. तर मला असं काहीतरी डेकोरेट करायला खूप आवडतं. तर हे नागफणीचं ट्री इथे मी खिडकीमध्येच ठेवलं आहे, गॅसच्या शेगडीच्या वरती विंडो आहे ना तिथे. आणि चिनी मातीच्या कुंडीमध्ये जे मी ट्री लावलं ना ते मी किचन ओट्यावरतीच ठेवणार आहे. तर छान वाटतं येतं. कुंडी पण ओली आहे ना, तर ती नॅपकिनने स्वच्छ पुसून घेते आणि त्याखाली ना प्लेट पण ठेवणार आहे, कारण मातीतून पाण्याचा निचरा होत असतो ना, तर किचन ओटा खराब व्हायला नको, त्यासाठी त्याखाली एखादी प्लेट पण ठेवणार आहे. आणि या ट्रीला अजून छान मस्त डेकोरेट करण्यासाठी इथे मी मातीवरती रंगीबिरंगी ही खडी टाकली. ही खडी टाकल्यानंतर माझी कुंडी खूप भारी दिसते. त्याचप्रमाणे मी टेबलवरती आता एक ट्री ठेवलं आहे, तिथे पण ही थोडीफार खडी होती ती टाकली आणि इथे ते मोठ्या पानांचं ट्री होतं ना ते काढून टाकलं आणि हे ठेवलं. तर अशा प्रकारे मी हे छान असं मस्त सर्व घरामध्ये अशी ट्री ठेवली. आणि कशी वाटली तुम्हाला? आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.